आरोग्य संस्थेच्या नुकत्याच निवडणुका आता जाहीर होणार आहेत. तर शेतकरी कामगार पक्षातर्फे तळाशे जिल्हा परिषद जो गण आहे त्या गणातून माझी पत्नी इच्छुक आहे. जर आमदार जयंत पाटील साहेबांनी जर ती सीट आम्हाला शेतकरी कामगार पक्षातर्फे दिली तर आम्ही ती निश्चितपणे लढवू आणि जिंकूनही येऊ. तसेच साई पंचायत समिती गणामधूनही आमचा उमेदवार तयार आहे, ती निवडणूक आम्ही लढवणार. तसेच ता- माणगाव तालुक्यामध्ये जेवढेही मतदारसंघ जिल्हा परिषदचे आहेत ते सर्व गण आम्ही निश्चितपणे लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच बहुचर्चेत जो मतदारसंघ आहे मोरबा जिल्हा परिषद गण, त्या गणामध्ये आमचा उमेदवार अतिशय तगडा आहे आणि त्या उमेदवारांनी प्रचंड प्रमाणात जवळजवळ दहा ते पंधरा कोटीचे कामं आज शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून केलेले आहेत. त्याच्यामुळे निश्चित त्या त्या सीटवरती आमचा निश्चित विजय हा शंभर टक्के होणार आहे. आणि ह्याच्या पुढं शेतकरी कामगार पक्षाची जी माणगाव तालुक्याची जी ताकद आहे ही दाखवण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न आज तुमच्या माध्यमातून करतो.